नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. गप्पा बिप्पा या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मालिका, चित्रपट, नाट्यसृष्टीतील वेगवेगळ्या कलाकारांना, मान्यवरांना भेटतो आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारतो आणि त्यांना आत्ताच्या काळाबद्दल देखील काय वाटतं हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस. आपण मॅडमचं स्वागत करूया. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार, खूप खूप धन्यवाद.
स्वातीताईंबरोबर गप्पा मारायच्या आहेत आणि खरं तर बरेच दिवस त्यांना कॉन्टॅक्ट करत होतो, संपर्क करत होतो, पण व्यस्त शेड्यूलमुळे आज वेळ मिळालेला आहे. त्यामुळे आज आपण त्यांच्याबरोबर अगदी मनसोक्त गप्पा मारणार आहोत. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. मॅडम, पुन्हा एकदा मनापासून स्वागत तुमचं कार्यक्रमामध्ये.
Thank you.
एका वेगळ्या प्रश्नानं आजच्या एपिसोडची सुरुवात करावी असं वाटतं. आज इतकी वर्ष काम केल्यानंतर, मालिका असेल, हिंदी असेल, मराठी असतील, नाटक असेल, हे सगळं केल्यानंतर आज जेव्हा मागे वळून बघत असाल तेव्हा काय वाटतं?
आज मागे वळून बघताना खूप समाधान वाटतं मला. माझा जो काही आत्तापर्यंतचा प्रवास होता याबद्दल समाधान वाटतं. मी कामं केली याचा आनंद वाटतो खूप. प्रत्येक जी माझी भूमिका आहे त्याच्याबद्दल विचार करताना एक आनंद वाटतो की इंग्रजीमध्ये म्हणतात ना, to the best of my ability, तसं मी करायचा प्रयत्न केला की माझ्याकडून जितकं उत्तम करता येईल तितकं उत्तम, अतिशय सिन्सिअरली मी माझी आजपर्यंतची कामं केली. त्यामुळे आणि काय आहे, मी खूप अशी ॲम्बिशियस नाही की खूप मला काहीतरी झगडून मिळवायचं आहे की हे प्रोजेक्ट मलाच मिळालं पाहिजे असं काही नाही.
बरोबर.
जे माझ्याकडे आलं ते मी खूप माझ्या पद्धतीने जितकं चांगलं करता येईल तितकं चांगलं केलं आणि त्याबद्दल मला खूप छान वाटतं आज विचार करताना.
मी ज्यावेळेला अनेक सेलिब्रिटींकडे बघतो, तुमच्यासारखी अनेक माणसं ज्यावेळेला दिसतात स्क्रीनवरती, पटकन एक डोक्यामध्ये असा विचार येतो की ही व्यक्ती जर इथे नसती तर ती कुठे असती? मला नेहमी असं प्रत्येकाला विचारावं असं वाटतं की तुम्ही जर अभिनेते नसतात किंवा तुम्ही जर अभिनेत्री नसतात तर तुम्ही काय केलं असतं? स्वातीताईंनी काय केलं असतं?
अभिनेत्री नसते तर मी खरं सांगू का, मी याचा विचारच केला नाही कधी की मी अभिनेत्री नसते तर मी काय केलं असतं.
बरोबर.
मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा एक खूप मोठी अशी फॅड किंवा पद्धत होती की अभिनय करता करता बँकेत नोकरी करायची.
हो, बरेच जण होते.
हां, खूप जणं होते.
बरोबर.
आणि मी जेव्हा एकांकिका करू लागले तेव्हा मला अनेक बँकांमधून विचारणाही झाली होती. पण मी नाही केलं. मला माझं कॉलेज, माझा ग्रुप, माझं नाटकं ह्यातच मी खूप समाधानी होते. आणि घरनं पण असं काही एवढं हे नव्हतं की तुला नोकरी करायलाच पाहिजे. केली असती तर त्यांना खूप आनंद झाला असता, पण मीच जरा आळशी होते. आणि आता विचार केल्यावर असं वाटतं की कदाचित मी नोकरी केली असती तर इतका वेळ मी माझ्या करिअरला देऊ शकले नसते.
खरंय.
आणि मग ते अर्धवट नोकरी करायची, तिकडे अर्धवट लक्ष, इथे अर्धवट लक्ष, असं न करता मी फक्त अभिनय याला कॉन्सन्ट्रेशन करून केलं, यात मला खूप समाधान वाटतं. अर्थात अभिनेत्री जर झाले नसते तर मी खरं सांगू का, मी लहान मुलांचं क्रॅश काढलं असतं. मला लहान मुलांची भयंकर आवड आहे, मला खूप आवडतात.
क्या? बर.
तर मी बहुतेक क्रॅश काढून खूप हॅप्पीली राहिले असते.
आणखीन एक प्रश्न थोडासा, की एखादा इन्सिडन्स की ज्यामुळे तुमची या क्षेत्रामध्ये प्रवेश झाला असेल, एंट्री झाली असेल असं आपण म्हणूया. अनेक जण असं सांगतात की आमचं एमच ते होतं किंवा तीच महत्वाकांक्षा होती, आवडच ती होती. काही जण शाळा कॉलेजेसमधून तेच ते एम डोक्यात ठेवून प्लॅनिंग करून क्षेत्राकडे येतात. तुमच्या बाबतीत नक्की काय झालं?
मी जसं सांगितलं, ॲम्बिशन काहीच नव्हती, पण मी अशी वाहवत वाहवत या क्षेत्राकडे आले. म्हणजे कसं सांगते, कॉलेजमध्ये एकांकिका स्पर्धा असायच्या आमच्या वेळेला, INT, Unmesh किंवा मुंबई युनिव्हर्सिटी.
हो हो. युनिव्हर्सिटीचा.
तर त्या एकांकिका स्पर्धांच्या ऑडिशनसाठी मी गेले होते. माझे पहिले डिरेक्टर होते प्रकाश बुद्धिसागर, आणि ते बाहेरचे डिरेक्टर होते, कॉलेजमध्ये येऊन त्यांना एकांकिका करायला अलाउड होतं.
हा, क्या बात है.
तर त्या एकांकिकाच्या ऑडिशनला गेले, सिलेक्ट झाले आणि पिदी नावाची एकांकिका केली. ती खूप गाजली तेव्हा. त्या वर्षीची मला सगळी बेस्ट ॲक्ट्रेसची बक्षिसं मिळाली. आणि बक्षिसं मिळाली हे एक कारण आहेच, म्हणजे बक्षिसाचं काय आपल्याला कौतुकच असतं.
बरोबर.
पण दुसरी गोष्ट, ते स्टेजवर असतानाचं एक वेगळं व्यक्तिमत्व होणं,
खरंय.
हे मला फार आवडलं. की आपण स्टेजवर असताना स्वाती नसते, कोणतरी वेगळीच असते. तर ते मला अतिशय आवडायचं. आणि तशी मी ह्या इथे आले, वाहवत आले आणि मिळत गेली कामं, करत राहिले.
<laughs>
पहिलं प्रोफेशनल नाटक मिळालं छिन्न, ज्याच्यात स्मिता पाटील काम करत होती, पण तिने काहीतरी 70 एक प्रयोग करून सोडलं तिच्या कामामुळे.
हो. अच्छा.
ते मी केलं आणि मिळत गेलं, मी करत गेले, एवढंच होतं. मग विजया मेहतांच्या हाताखाली आले. त्यांच्याकडे 2 नाटकं केली, अभिज्ञान शाकुंतलम आणि पंखांना ओढ पावलांची. अभिज्ञान शाकुंतलममध्ये जेव्हा मला शकुंतलेची भूमिका मिळाली तेव्हा मला खूपच आश्चर्य वाटलं. म्हणजे मला आईनी वगैरे पण सांगितलं, विजयाबाईंनी तुला शकुंतला म्हणून घेतलं, अगो बाई त्या बऱ्या आहेत ना. आणि तेव्हा मला माझ्या दिसण्या बिसण्याचा खूप कॉम्प्लेक्स होता. तर एक 4-5 दिवस रिहर्सल झाल्यावर मी एकदा विजयाबाईंना जाऊन सांगितलं की बाई तुम्ही मला नका घेऊ. मला का, काही कॉलेजमध्ये प्रॉब्लेम आहे का, मी येऊन प्रिन्सिपलशी बोलू का? म्हटलं नाही. म्हटलं मी दिसायला सुंदर नाही आहे आणि शकुंतलेचं तर एवढं वर्णन आहे की ती अशी होती, सुंदर होती. तर म्हटलं नाटक
पण असा कॉम्प्लेक्स का तुमच्या मनामध्ये? कारण तुमचे जुने आम्ही फोटो सगळे बघतो, तुम्ही खरंच खूप सुंदर आजही.
लहानपणापासून होता. नाही हो, नाही हो, आजही मला कॉम्प्लिमेंट घेता येत नाही. म्हणजे तेव्हा तर मला कोणी सांगितलं की आज तू छान दिसतेस, तर मी म्हणायचे काय सकाळपासून कोणी भेटलं नाही वाटतं तुला.
हां.
मला खूप कॉम्प्लेक्स होता.
बर.
तर बाई म्हणाल्या काय झालं? म्हटलं नाही मी सुंदर नाही, तुमच्या नाटकाची वाट लागेल, नका करू, मला दुसरं कुठचं तरी काम द्या. बाई म्हणाल्या बस इथे जरा, मी जे करते ते खूप विचार करून करते आणि सौंदर्य हे फक्त इथे नाही आहे, सौंदर्य इथे असतं. तुम्ही इथून जेव्हा सुंदर दिसता ना तेव्हा ते आपोआप चेहऱ्यावर येतं. तुम्ही तुमचं काम जेव्हा मनापासून करता, तुम्ही तुमच्या कामात पूर्ण सिन्सिअरिटीने काम कराल आणि तू जेव्हा उत्तम काम करशील तेव्हा तू आपोआप शकुंतला होशील. आणि हे वाक्य मी आयुष्यभर माझ्याबरोबर ठेवलंय.
क्या बात.
त्या दिवसापासून माझा कॉम्प्लेक्स जवळजवळ गेला.
आज ज्या वेळेला एक सेकंड पिढी एक निर्माण झाली तुमच्या नंतरची, की जी आत्ता मालिकांमध्ये कार्यरत आहे, नाटकांमध्ये कार्यरत आहे, चित्रपटांमध्ये आहे आणि तुम्ही सगळेजण एकत्र काम करताय.
हो,
दोन पिढ्यांचा जर आपण विचार केला तर काय तफावत वाटते किंवा काय म्हणजे चुकीचं असं म्हणणार नाही पण उणं म्हणूया आपण वाटतं, आणि काय चांगलं वाटतं, काय वाईट वाटतं?
मी खरं सांगू का, मी जेव्हा ह्या सगळ्या मुलांबरोबर काम करते ना तेव्हा मला त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं, खूप शिकायला मिळतं. एक तर ते इतके पर्टिक्युलर असतात. त्यांच्या मेकअप, त्यांचा लूक, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकेकाळी आम्हाला फार नगण्य वाटायच्या की हे काही महत्त्वाचं नाही, एवढी नव्हतीच.
आणि तेव्हा डिपार्टमेंट्स पण अशी वेगवेगळी नव्हती अशी.
सो आपण जे करू तेच.
बरोबर.
पण आत्ताची मुलं आपल्या लुकबद्दल, आपल्या मेकअपबद्दल, आपल्या केस कंटिन्युटी याबद्दल ते इतके जागरूक असतात. ही गोष्ट माझ्या मते फार महत्त्वाची आहे. म्हणजे तुमच्या कॅरेक्टरबरोबर हे सुद्धा महत्त्वाचं आहे की तुम्ही कॅमेरासमोर असणार आहात, सो तुम्ही ते कॅरेक्टर दिसायलाच पाहिजे. सो हे मी त्यांच्याकडनं खूप शिकते. मी अनेक माझे मोबाईलचे जे प्रॉब्लेम्स असतात ते त्यांच्याकडनं शिकते. आणि असं मी नाही म्हणू शकत की खूप उणे आहेत किंवा आम्हीच सिन्सिअर होतो, असं काही नाही. जेव्हा आमचा हिरो सेटवर यायचा, आम्ही एक ये रिश्ता नावाची सिरियल करायचो, मोहसिन खान, तो जेव्हा सेटवर यायचा तेव्हा त्याला त्याचीच नाही, त्याला इतरांची पण वाक्य माहिती असायची.
हो, बरोबर.
जेव्हा आम्ही सीन करायचो आणि कोणी अडलं तर तो हळूच सांगायचा.
क्या बात.
सो कमी जास्त प्रत्येक पिढीत असतं. आमच्याकडे पण अशा होत्या की जाऊ दे ग बास आता वगैरे करणाऱ्या, तसेच या पिढीतही आहेत.
बर,
सगळे अतिशय बेस्ट असू शकत नाहीत, पण उणं दुणं काय प्रत्येकाचं काढायचंच बसलं तर आपण कितीतरी काढू शकतो.
खरंय.
पण त्यातनं आपली पॉझिटिव्हिटी नष्ट होते असं मला वाटतं. त्यामुळे मी कायम पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करते.
तुम्ही TV स्क्रीनवर फार काळ राहिलेला आहात, अनेक मालिका तुम्ही केल्या.
हो हो
आज ज्या वेळेला आम्ही मालिकांचा विचार करतो तेव्हा येणाऱ्या अनेक नवीन मालिकांना त्या आपल्याला ट्रोल होताना दिसतात. सोशल मीडिया जो आजचा अतिशय प्रबळ मानला जातो, या प्रबळ सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती अनेक मालिकांबद्दल अनेक म्हणजे त्या मालिकांमधला जो एक सकसपणा होता पूर्वीचा, तो आत्ता लोकांना जाणवत नाहीये, म्हणून कदाचित ते ट्रोल होत असतील वगैरे.
हो, प्रबळ, खूप प्रबळ आहे.
पण तुम्हाला एक कलाकार म्हणून, सिनियर म्हणून तुम्हाला या सगळ्यामध्ये काय वाटतं की काय नेमकं हरवतंय?
खरं सांगू का, पूर्वी ज्या मालिका नवीन नवीन सुरू झाल्या त्या अत्यंत उत्तम कादंबरी किंवा उत्तम गोष्टी, शॉर्ट स्टोरीज किंवा उत्तम लेखकांच्या कादंबऱ्यांवर आधारित होत्या. हां, आता काय झालंय, आता तुम्ही जशी चालेल तसं पाणी घालत घालत वाढवत जा. त्यामुळे त्याचा मलाही त्रास होतो खूप. पण आपण एकदा त्या नदीत शिरलो की प्रवाहाबरोबर तुम्हाला पोहायलाच लागतं.
खरंय.
कोणीतरी हे सुरू केलं पाहिजे. उत्तम उत्तम साहित्यावर आधारित एखादी मालिका आली. पण आता चॅनलला असं वाटतं हे चालणारच नाही.
खरंय.
आता काय झालंय, चॅनल हा देव झालाय. पूर्वी तसं नव्हतं, प्रोड्युसर डायरेक्टरच्या हातात होतं. आता त्यांच्या हातातून खूप गोष्टी निसटल्यात. आता पूर्वी तर आम्ही म्हणायचो director is the captain of the ship. आता असं काही राहिलं नाही आहे. सो हे फार खटकतं, वाईट वाटतं.
OTT बद्दल मला थोडंसं तुमच्याकडून जायचं आहे, कारण आत्ताचा सगळ्यात मोठा आणि स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म म्हणून आपण त्याच्याकडे बघतो.
हो हो हो,
असंही म्हटलं जातं की येणाऱ्या एक 5-10 वर्षांनी OTT हाच मनोरंजनाचं मुख्य साधन असेल.
बरोबर, अगदी बरोबर.
तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता आणि तुम्ही आत्तापर्यंत OTT वरती आला नाही आहात, तर असं जाणून बुजून बाजूला राहिलेला आहात की?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
<laughs>
उलट मला OTTचं भयंकर आकर्षण आहे, खूप आवडतं मला.
बरं.
फक्त मला कोणी घेत नाही आहे.
<laughs>
म्हणजे काय होतं, लोकांना असं वाटतं की तू खूप बिझी आहेस, तू हिंदी सिरियल करतेस.
करणार नाही. हां, कदाचित. हां.
पण असं काही नसतं. जर ठरवलं तर वेळ काढता येतो, ठरवलं तर आपण काहीही करू शकतो.
खरंय.
सगळीकडे ॲडजस्टमेंट हा एक शब्द आहे आणि तो सगळा ॲडजस्टमेंट होऊ शकतो.
पण तुम्ही आता जे म्हणालात ना, ते मला अनेकांकडून ऐकायला मिळालं या, म्हणजे विचार करतानाच दिग्दर्शक निर्माते असा विचार करतात, अरे नाही स्वाती मॅडम बिझी असेल.
अरे बिझी आहे ती, बिझी आहे ती हिंदी काय होतं, रोज जेव्हा तुम्ही छोट्या पडद्यावर दिसता तेव्हा असं वाटतं की ही बहुतेक 20-25 दिवस बिझी असेल, पण तसं नसतं.
हां. हो. खरंय. बरोबर.
माझे काही दिवस दिलेले असतात, पण काही दिवस मी मोकळी असते.
खरंय.
तर मी या सर्वांना सांगू इच्छिते या कार्यक्रमाच्या मधून की जर कुणाला OTTमध्ये माझ्यासाठी चांगला कॅरेक्टर असेल, रोल असेल, तर कृपा करून मला सांगा, मला खूप आवडेल.
<laughs> या कार्यक्रमाच्या माध्यमातून. खरंय. आणि नक्की म्हणजे आम्ही या कार्यक्रमाचं हे यश मानू. म्हणजे
हो, आणि मराठी सिनेमेसुद्धा, त्याच्यात सुद्धा लोक असंच म्हणतात, अगं छान रोल होता पण तू बिझी असतेस ना.
खरंय. हो.
अरे मला येऊन विचारा तरी की मी आहे का मोकळी.
माझ्यापर्यंत पोहोचा.
हो
<chuckles> पण आता या OTT प्लॅटफॉर्मचाच आपला विषय निघालाय. थोडासा वेगळा प्रश्न स्त्रियांसंदर्भातला. अनेक वेळेला असं होतं ना की या माध्यमाकडे फार वाईट नजरेनं सुद्धा बघितलं जातं.
हो
अनेक वेळेला असं होतं, काही इन्सिडन्स आपल्या समोर घडलेले पण असतात, त्याच्याहीमुळे असेल कदाचित. पण खरंच अशा पद्धतीनं स्त्रियांसाठी इनसिक्युअर्ड अशा पद्धतीचं हे माध्यम आहे का? कारण तुम्ही आयुष्यातला एक मोठा काळ या संपूर्ण क्षेत्रासाठी दिलेला आहे.
हो, मी खरं सांगू, मला नाही वाटत. आज तुम्ही कोणत्याही करिअर घ्या, स्त्रियांनी कोणतंही करिअर निवडलं तर प्रत्येक ठिकाणी काही प्रॉब्लेम्स असतात आणि त्या प्रॉब्लेमशी आपणच लढायचं असतं.
स्त्री म्हणून मी लढलं पाहिजे, मी कुणावरही अवलंबून राहता कामा नये. सो सुरुवातीपासूनच जर आपण एक रूल घालून दिला की माझ्या इतकंच जवळ येऊन बोलायचं बरं का, तर सर्व सॉल्व्ह होतं. मग लोक थोडेसे तुम्हाला घाबरून सुद्धा राहतात की नको बाबा ती एक. हां. आणि दुसरी गोष्ट, आमच्या वेळेला उलट असं होतं की या क्षेत्रात काम करणं म्हणजे डेंजरस. आता उलट उलटं झालंय असं मला वाटतं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांनी मुलींनी या क्षेत्रात यावं असं वाटतं. मी जेव्हा काम करायचे तेव्हा मला माझ्या मावशा, माझ्या आत्या वगैरे सांगायच्या की माझ्या आईला सांगायच्या, हिचं लग्न नाही होणार, कोणी नाही करणार, कारण या क्षेत्रात ती काम करते. आणि या बाबतीत एक जरासा एक फांदा जरा मारून सांगते की या बाबतीत आमची मराठी नाटकं इतकी सेफ आहेत. आमचे बॅकस्टेज वर्कर्स, पडद्यामागचे कलाकार जे सेटिंग करतात ते आमच्याबरोबरच असतात.
बरोबर.
आणि आम्ही जेव्हा बाहेरगावी प्रयोगाला जातो तेव्हा ते येऊन सांगतात की खूप ठिकाणी महाराष्ट्र म्हणजे मुंबई पुण्याच्या बाहेर जर तुम्ही गेलात, ओपन एअर थिएटर असेल तर तिकडे खूप वाईट गोष्टी होतात. म्हणजे मेकअप रूममध्ये भोकं पाडून बाहेरनं बघणे किंवा असं की अत्यंत चीड आणणारे प्रकार असतात. पण आमचे सर्व बॅकस्टेज कलाकार हे येऊन आम्हाला सांगतात, ताई मेकअप रूममध्ये कपडे बदलायचे नाहीत, स्टेजच्या मागे छोटी रूम करून दिले तिकडे बदला. उशिरा घरी आलो, उशिरा नाटक संपलं, हे बॅकस्टेज वर्कर आम्हाला मुलींना घरी पोचवायला यायचे.
क्या बात,
तेव्हा याबद्दल मला आज अगदी मुद्दाम सांगायचं आहे की आमचे बॅकस्टेज वर्कर्स जे आहेत, हॅट्स ऑफ टू देम.
क्या बात आहे. उत्सवांच्या माध्यमातून, उत्सवांच्या नाटकांच्या माध्यमातून तुम्हाला पहिली संधी मिळाली, जसं तुम्ही मगाशी म्हणालात. आज अशी स्थिती आहे उत्सवांची की आत्ताचा जर गणेशोत्सव हा बघितला आपण <clears throat> तर आत्ता परवाच फार मोठा विषय झाला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की उत्सव बंद करावेत अशा पद्धतीची सुद्धा आता स्टेटमेंट्स यायला लागली आहेत, असं व्हायला लागलंय.
उत्सवच उत्सव. हो हो
या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय? कारण काळ बदललाय आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहात. त्या काळातला गणेशोत्सव किंवा त्या काळातली परंपरा आणि आत्ता हे तुम्ही पाहताय किंवा पाहिलंय.
हो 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 हो. नाही, उत्सव अगदी बंद करावेत असं मला वाटत नाही. कारण लोकांनी एकत्र येणं, एकमेकांना भेटणं ह्या हल्लीच्या बिझी लाईफमध्ये ते एक मोठा वाट आहे ती. पण आजकाल जे त्याचं कमर्शियलायझेशन झालंय, जो कमर्शियल अँगल आलाय तो जरा मला खटकतो.
बरोबर.
की प्रत्येक ठिकाणी हा राजा तो राजा. अरे आपल्या घरातलं पण गणपती बाप्पा तोच असतो ना.
खरंय.
फक्त ते कमर्शियलायझेशन जरा कमी झालं किंवा आवाज प्रदूषण, आवाजाचं प्रदूषण म्हणजे खूप वेळा आपण हा विचारही करत नाही की इथे बाळंतिणीचं हॉस्पिटल आहे, नवीन नवीन बाळं येत आहेत जन्माला, त्यांच्या जन्माच्या वेळेला किंवा जन्मानंतर त्यांना हे एवढ्या मोठ्याने आवाज येतील, त्यांना किती त्रास होत असेल.
खरंय.
फक्त याबद्दल मला एवढंसंच वाटतं, अदरवाईज उत्सव हवेत.
आणि प्लॅटफॉर्म पण आहे, म्हणजे जसा तो तुम्हाला अवेलेबल होता तसा तो आत्ताच्या काळातल्या मुलांना सुद्धा ते
हो, हा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे. हो हो, तो एक मोठा प्लॅटफॉर्म मिळतो. बरोबर
नक्की. आणि आत्ता ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आत्ता इंडस्ट्रीकडे आपण ज्या पद्धतीनं पाहतोय, आत्ताच्या मुलांनी काय काळजी घेतली पाहिजे इंडस्ट्रीकडे येताना? आता हा प्रश्न मी एवढ्यासाठीच विचारतोय, आज समाज माध्यमं आपल्या हातात आहेत.
बरोबर.
रील्स सारखा जो काही अगदी सहज सोपा मार्ग आहे तो मुलांच्या हातामध्ये आहे.
हो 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 हो,
आणि मग होतंय काय की कोणताही अभ्यास न करता आपण समोर कॅमेरा ठेवतो आणि स्वतःला सादर करतो.
बरोबर.
आता त्याच्यातून अनेक गोष्टी म्हणजे ते काय चांगलं पण होतं आणि वाईट पण होतं, पण काय करायला हवं असं वाटतं?
काय आहे ना, या रील्स वगैरे बद्दल तर मी काहीच बोलू शकत नाही, कारण म्हणजे ते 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 एक स्वतंत्र जग आहे.
हो,
माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला जर ॲक्टर बनायचं असेल, तुम्हाला जर या क्षेत्रात सिरियसली काम करायचं असेल, थोडंसं तरी शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. अभिनय म्हणजे काय? आता परत परत सारखी मी आमच्या काळात आमच्या काळात म्हणतेय, पण माझ्या म्हणण्याचा हेतू असा आहे की आम्हाला शिक्षण जरी नसेल घेतलं तरी आम्ही ज्या एकांकिका करत होतो, आधी नाटक महिना महिनाभर आम्ही तालमी करायचो.
खरंय.
त्याच्यामुळे त्या तालमीतून खूप गोष्टी कळतात. अभिनय काय आहे, अभिनय कशा शिकवतात. आता काय होतं, डायरेक्टली कॅमेरासमोर येतात
खरंय.
आणि मग काय होतं, वन प्ले वंडर किंवा वन सिरियल वंडर, आणि मग नंतर काम मिळत नाही, मग फ्रस्ट्रेशन येतं, मग फ्रस्ट्रेशनमधनं अनेक वाईट मार्ग लागतात, व्यसनांकडे तुम्ही वळता.
खरंय. व्यसनांकडे.
हे सगळं खूप अवॉइडेबल आहे, हे अवॉइडेबल आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर थोडंसं जरी शिक्षण घेऊन आलात किंवा दुसरं एखादं शिक्षण घेतलं की ज्यामुळे तुमच्याकडे एक दुसरा पर्याय आहे की हे नाही तर ते, म्हणजे निदान बॅक ऑफ the mind तुम्हाला माहिती असतं की समजा हे नाही जमलं तर उद्या मी हे सुद्धा करू शकतो.
नक्की. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपल्याला OTT म्हणा किंवा समाज माध्यमांचा हा जो काही मोठा प्लॅटफॉर्म आहे, हा आज ओपन झाला आहे.
बरोबर.
त्यावरती निर्भर असणं हे किती योग्य वाटतं? कारण आता काय झालं ना की गैरसमज देखील खूप आहेत.
हो.
त्याच्यामुळे मग कदाचित असं होत असेल की तयारी न करता मिळतंय ना, मग कशासाठी, अशी एक भावना कुठेतरी निर्माण झाल्यासारखी वाटते.
हां, बरोबर. बरोबर. पण मग काय आहे, they won't last long.
हं.
जे सतत चांगलं काम करून तुम्हाला अजून चांगलं काम अजून मिळू शकतं, ते होत नाही.
खरं आहे.
तुम्ही जर अगदीच एका सीरियलमध्ये आलात, खूप वेळा आपण असं बघतो की मग नंतर त्यांना काम नाही मिळत.
हो, हो, हो. अनेक जण. एकच फिल्म गाजली आणि नंतर.
हां, आणि मग संपलं. मग जे फ्रस्ट्रेशन येतं त्यासाठी थोडं शिकून या. काय तुम्ही म्हणजे मी नाही म्हणत प्रत्येकाने NSD सारख्या ठिकाणी जावं, पण निदान एकांकिका किंवा नाटकाच्या माध्यमातून तुम्ही जर वरती आलात ना, तर निदान तुम्ही तिथे परत जाऊ शकता.
हं. खरं आहे. दोन्ही इंडस्ट्रीज तुम्ही खूप जवळून बघितल्या, मराठी पण आणि हिंदी पण.
हिंदी पण, हो.
आजही तुम्ही दोन्ही ठिकाणी कार्यरत आहात आणि दोन्ही ठिकाणचं कल्चर खूप वेगळं आहे.
काम करते. हो. हो.
म्हणजे मी सुद्धा या ठिकाणी जेव्हा वावरतो किंवा बघतो, लोकांशी चर्चा करतो, तेव्हा ती गोष्ट अगदी प्रकर्षानं जाणवते की ही दोन्ही क्षेत्र जरी क्षेत्र म्हणून सारखी असली तरी तिथलं कल्चर वेगळं आहे.
हो. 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 हो.
तुमची या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे किंवा तुम्हाला आलेले अनुभव काय आहेत?
परत मी तेच सांगते की तुम्ही तुमच्याकडनं जर अतिशय प्रोफेशनल असाल तर तुम्हाला त्या माध्यमांचा त्रास होत नाही. आता मराठीकडे जेव्हा मी जाते तेव्हा एक कुटुंब असतं ते एक, की मी घरीच जाते, या घरातून त्या घरात.
हं.
तुमची सगळ्यांची ओळख असते, सगळे तुमचे आवडते कलाकार असतात किंवा
खरं आहे. कुठे ना कुठेतरी भेट झालेली माणसं असतात.
भेट झालेली असते आणि खूप मजा असते.
बरोबर.
व्हेरॅज हिंदीमध्ये प्रत्येकजण आपापलं एक हे घेऊन असतं, वॉल एक क्रिएट करून एक भिंत असते.
हं.
आपणही आपली भिंत उभारायची.
खरं आहे.
आणि मी प्रोफेशनल राहणं की मी काम करायला आले ना, म्हणजे हे मात्र माझं अगदी नक्की आहे, इथे मी काम करायला आली आहे, मी कोणाशी मैत्री करायला आली नाही आहे.
हं.
आता काम करता करता जर मैत्री झाली तर नथिंग लाईक it.
झाली पुढे. हां. खरं आहे.
मग तुम्हाला आयुष्यभराचे मित्रमैत्रिणी मिळतात.
हं.
एक आता जी शेवटची हिंदी सिरियल मी केली, ये रिश्ता क्या कहलाता है नावाची, ती मी 8 वर्ष करत होते
हो. बापरे!
आणि अप्रतिम माझं कॅरेक्टर होतं, रोल होता. आणि त्या काळामध्ये मला इतके चांगले मित्रमैत्रिणी भेटलेत की म्हणजे मग मला असं वाटतं की तिकडे शूटिंगला रोज जाताना मला छान वाटायचं की अरे आज तिकडे जातोय आपण, ये रिश्ताला जायचंय. सो असा फरक मला एवढा वाटत नाही, एक्सेप्ट फॉर प्रोफेशनलिझम.
अनेक वेळेला अशी गोष्ट आम्ही ऐकतो, वाचतो, पाहतो की मराठीमधून हिंदीमध्ये जाणं हे फार प्रेशियस मानलं जातं किंवा हिंदीत काम करणं असं फार आपण काहीतरी ग्रेट करतोय अशा पद्धतीनं स्वतःला परफॉर्म केलं जातं, असं आम्ही अनेकदा वाचतो, ऐकतो किंवा बोलताना आपल्याला ते जाणवतं.
हां.
तर तुम्हाला असं कधी वाटलं का की मला <laughs>
नाही बाबा, नाही बाबा, मला काम हे काम वाटतं.
बरं.
अर्थात दोन्हीमधला रेम्युनरेशनचा जर फरक असेल तर तो असतो, पण तो आहेच.
हो, तर तो आहेच.
पण ठीक आहे ना, तुम्ही ते ॲक्सेप्ट केलं आहे ना, तुम्हाला मराठीमध्ये काम करायची इच्छा आहे तर तुम्ही करताच.
बरोबर.
बाय the way, मी एक मराठी सिरियल आत्ता करणार आहे.
वा, ती नवीन आता सुरू होईल.
हां, हो, सुरू होणार आहे अजूनही, त्याच्यामुळे मी काही फार बोलत नाही त्याबद्दल.
बरं बरं बरं. <laughs> नाही, मी तो हा प्रश्न मुद्दामच एवढ्यासाठीच विचारला होता की खरंच असं काय, नाहीतर मग पुन्हा ट्रोल होण्यासाठी एक
पण कारण मिळतं.
एक कारण असं असतं.
नाही नाही, तसं काही मला वाटत नाही की हिंदीमध्ये काम करणं म्हणजे ग्रेटनेस, असं मला अजिबात वाटत नाही, अजिबातच नाही.
अगदीच. आपण गप्पांच्या ओघात अंतिम टप्प्यात कधी पोचलो कळलं नाहीये.
ओ हां,
<laughs> तर जाता जाता तुमचे जे सगळे प्रेक्षक जे एवढे वर्ष तुमच्यासोबत आहेत, काम करतायत, तुमचं काम पाहतायत आणि त्यांना तुम्ही आवडताय, तर त्या सगळ्यांना तुम्ही काय सांगाल आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
माझ्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की इतकी वर्ष मला जे प्रेम दिलं त्याची मी ऋणी आहे. म्हणजे मी ऋण फेडूच शकत नाही आणि मी फेडू इच्छितही नाही. मला या तुमच्या ऋणात राहायलाच आवडेल आणि असंच प्रेम देत राहा, माझी कामं बघत राहा आणि जर काही चुकलं असं वाटत असेल तर जरूर सांगा मला.
नक्कीच.
मी स्वतःच सुधारणा करायला नेहमीच तयार असते.
Yes, thank you so much ताई, तुम्ही आलात आणि खूप छान वेळ दिलात आणि खूप छान गप्पा मारल्यात, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you, thank you. तुम्ही मला इथे बोलवलं याबद्दल मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Yes, thank you. आणि याबरोबरच आजच्या गप्पा बिप्पामध्ये वेळ होते आता इथेच थांबण्याची. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन एका कलाकारासह पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.